मग यदुपती काय करी. आणि ते कापायला लागले थरथर. त्यावेळी कृष्ण भगवान काय करतात ते पहा. अवलोकिता ऊर्ध्व पंथे तो महाशक्ती प्रगटली तेथे. ती योगमाया जगन्नाथे आपल्या अंगीची प्रकटविली. त्यावेळी कृष्ण भगवंताने योगमाया, आपली स्वतःची योगमाया आपल्या ताकदीवर प्रगट केली. जे ब्रह्मादिका नये ठाया, जे ब्रह्मादिकांना सुद्धा जमत नाही. पूर्वी कंस गेला आपटावया, तव ती गेली निष्ठोनिया. आणि पाठीमागं बघा, ज्यावेळी कृष्णाला गोकुळात ठेवलं आणि गोकुळातून ज्या मुलीला नंदराजा घेऊन गेले आणि देव घेऊन झोपवली, त्या मुली ज्यावेळी तिच्या मुलांना मारण्यासाठी कंस तिच्या त्या ह्याच्यामध्ये आले, कशामध्ये, जेलमध्ये आले, त्या तुरुंगामध्ये आले, त्यावेळी त्यांनी त्या मुलीला उचलले, गरगर फिरवले आणि आपटणार तेवढ्या ती मुलगी आकाशामध्ये निसटून गेली आणि तिने त्याच वेळी आकाशाने केली. अरे हे मूर्खा म्हणले, ज्याला तू मारण्यासाठी एवढा धडपडतोयस तो गोकुळामध्ये नांदतोय, मी तर आदिमाया योगमाया शक्ती आहे, आदिमाया शक्ती आहे. त्या महामायेने तिची क्षणी कपट शक्ती गिळली मुख पसरोनी. आणि त्यानं सोडलेली ती महान कपट शक्ती हे योगमायेने गिळून टाकली. मागुती गुप्त झाली गगनी कृष्णेच्छे करुणया. आणि कृष्णाच्या सांगण्याप्रमाणे त्या आकाशामध्ये गुप्त झाली. गडी कौतुक पाहती म्हणते अगाध माया तुझी ही श्रीपती. तू पाठीराखा निश्चिती भय कल्पांती नाही आम्हा. म्हणले तुझ्यासारखा भगवंत आमच्या पाठीशी उभा असल्यावर आम्हाला कसलीही भीती नाही. कागासुर म्हणे कंसाते मज मृत्यू वीरभद्राचे हस्ते, तो काशी येईल इथे मी कृष्णा ते मारीन. <laughs> दुसरा कागा म्हणून कोण आहे ते म्हणे आता मी जातो. कागासूर काय म्हणतो, मी जातो, मला मृत्यू कोणाच्या हातून आहे तर वीरभद्राच्या हातून आहे, म्हणजे जो शंकराचा मुलगा आहे त्याच्या हातून मला मृत्यू आहे, त्यामुळं माझा कधी हातून मृत्यू होणार नाही. कागासुर निघाला वेगी दुर्निया देखिला रंगे. लांबून कृष्णाला पाहिलं. कोण त्याचा मृत्यू भक्त भव भंगे, अंतरी तेव्हा अवलोकिला. आणि कृष्ण अंतर्यामी लगेच ओळखलं की याला कोणापासून मृत्यू आहे.